भंडारा शहरातील डिजिटल अंगणवाडीमध्ये जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था झाली असून रस्ता दुरुस्तीची मागणी करण्यात आली आहे. आम आदमी पार्टी जिल्हा भंडाराच्या शिष्टमंडळाने दिनांक 1 ऑगस्ट रोजी दुपारी 12:30 वाजता दरम्यान भंडारा शहरातील रवींद्रनाथ टागोर वार्ड येथील डिजिटल अंगणवाडीला भेट देऊन अंगणवाडीची पाहणी केली. यावेळी अंगणवाडीत येणाऱ्या चिमुकल्या विद्यार्थ्यांना येण्याकरिता असलेला रस्ता हा चिखलमय झालेला आहे. तसेच अंगणवाडीच्या परिसरात कचऱ्याचे साम्राज्य पसरले आहे. तसेच या ठिकाणी विविध समस्या असून त्यामुळे येथील विद्यार्थ्यांना त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. या समस्यांकडे नगरपरिषद प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन समस्या त्वरित सोडवाव्या, अशी मागणी आम आदमी पार्टीचे भंडारा जिल्हाध्यक्ष चंचल साळवे यांच्यासह स्थानिक नागरिकांनी केली आहे.
नमस्कार मित्रांनो, हे बघा भंडारा जिल्ह्याची डिजिटल अंगणवाडी. सरकारचा एवढा मोठा पैसा खर्च करून ही डिजिटल अंगणवाडी बनवण्यात आली. आज या डिजिटल अंगणवाडीचे जे हाल आहे आणि इथे स्वच्छता करण्यासाठी कोणी कर्मचारी नाही आहे की स्वच्छता करण्यासाठी कर्मचारी लागतात.
कर्मचारी नसेल ना
इथे बाजूने जंगल वाढलेलं आहे.
लागते, 10 वेळा अर्ज द्यावा लागते, तेव्हा कुठे तिथे स्वच्छतेसाठी म्हणजे कचरा साफ करण्यासाठी येतात.
बरं बरं बरं.
आम्ही सीओ साहेबांना या माध्यमातून मी सांगू इच्छितो, सीओ साहेबांनी या अंगणवाडीकडे जास्तीत जास्त लक्ष देऊन इथच्या ज्या समस्या आहेत त्या लवकरात लवकर मार्गी लावावा, ही आम्ही त्यांना कळकळीची विनंती करतो.